छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत आपल्या नंदगिरी किल्ल्यावर नांदेडच्या. तर आपल्यासोबत इथे किल्लेदार आहेत, त्यांच्यासोबत त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत आपण. तर ही कधीपासून मोहीम सुरू झाली आपल्या नांदेड?
अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सत्यव्रत सुरावर. आम्ही नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार. अ, तर आज आपण आलो आहोत की नंदगिरी किल्ल्यावर. हे आमची मोहीम तेरा जुलै दोन हजार तेवीस रोजी सुरू झालेली आहे किल्ल्याची मोहीम. अ, जवळपास दीड वर्ष झाले. दीड वर्ष आमचे जे सरसेनापती आहेत किल्ल्याचे, अ, सूरज गुरव सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम सुरू झाली आहे. अ, तेव्हापासून आज आम्ही जुडत जुडत आठ किल्लेदारांपासून सुरुवात केलो आणि आज साठ किल्लेदार आमच्या इथं आहे. आणि तुम्ही बघू शकता आज किल्ल्यावर प्रोग्राम पण आहे आणि मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, नंतर आपण प्रोग्रामकडे जाऊ. तुम्ही इथं बघू बघू शकता पहिलं किल्ल्यामध्ये भुयारी मार्ग सुद्धा आहे विशेषतः. आणि किल्ल्यामध्ये छत्री बुरुज म्हणून आहे, कारण की याच्यावर छत्री असल्यामुळे छत्री बुरुज आहे, ह्याचं पण भरपूर मोठं आकर्षण आहे. किल्ल्यावर जलपुष्करणी सुद्धा आहे ऐतिहासिक. आणि किल्ल्यावर तोफ आहे, ऐतिहासिक तोफ आहे, ज्याचं नाव आहे कलाम बांगडी तोफ आहे. आणि किल्ल्यावर निजामकालीन कारंजा सुद्धा आहे, तुम्हाला तीन नंबर बुरुज क्रमांकावर बघायला मिळेल. आणि विशेषतः सांगायचं असेल तर किल्ल्याला निजामकाळी जर्मन टेक्नॉलॉजीची मशीन सुद्धा आहे, वॉटर फिल्टरची, ते सुद्धा किल्ल्यावर आहे. किल्ल्यावर टोटल आठ बुरुज आहे.
नमस्कार, मी बाजी प्रताप पाटील.
तुम्हाला बरीचशी माहिती मी समोर देईल.
महाबली शहाजीराजे ट्रस्ट या संस्थेकडून आपण गेली सात वर्ष ऐतिहासिक शस्त्रांचं जतन आणि संवर्धन करत असतो. त्या संदर्भात आपण जी काही शस्त्र गोळा केलीत त्या शस्त्रांचं ऐतिहासिक प्रदर्शन आपण नांदेडच्या नंदगिरी किल्ल्यावर आयोजित केलंय. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या चार दिवसीय शस्त्र प्रदर्शनामध्ये आपण शिवकालीन काही शस्त्रांचं, ब्रिटिशकालीन शस्त्रांचं, तसेच शिवपूर्वकालीन काही शस्त्रांचं त्यामध्ये प्रदर्शन भरवलेलं आहे. अतिप्राचीन रेर अशा वस्तूंचं या ठिकाणी आपण शस्त्र ठेवलेले आहेत आणि या सगळ्या शस्त्रांचा पाल्यांना फायदा व्हावा कुठंतरी म्हणून आपण असं परिवारांना आवाहन करतायत. आज किल्ल्यावर संध्याकाळी राष्ट्रगीतांचा, भक्तिपर गीतांचा बुरुजावरून एक जलसा आहे, तो पण कार्यक्रम या ठिकाणी संध्याकाळी आपण आयोजित केलेला आहे. तसेच किल्ल्यावर विद्युत रोषणाई रोज आपल्याकडून दाखवण्यात येते. याचा उद्देश केवळ एवढाच आहे, जो हा नंदगिरी किल्ला लुप्त होण्याच्या मार्गावर होता तो नंदगिरी किल्ला परत एकदा आपल्या इतिहासप्रेमींना पाहण्यासाठी यावं, त्या किल्ल्याचं जतन व्हावं, किल्ल्याचं संवर्धन व्हावं आणि पुढे चालून पुढल्या पिढीला हा किल्ला पाहता यावा, यासाठी या किल्ल्याचं जी धडपड होती आणि जो अट्टहास होता केवळ या यासाठीच होता. त्यामुळे सर्व नांदेडकरांना विनंती आहे की तुम्ही या ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शनाचा लाभ घ्याच घ्या. तसेच आज संध्याकाळी आयोजित केलेल्या राष्ट्रगीतांचा कार्यक्रम आहे तो पण त्या ठिकाणी आपण आयोजित केला. त्या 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 राष्ट्रगीतांचा पण तुम्ही त्या ठिकाणी फायदा घ्या. धन्यवाद. Thank you.
एक शस्त्राची एक एक माहिती घेऊया. इथं माहिती लिहिलेलीच आहे, पण मी पण तुम्हाला थोडीशी पर्सनल सांगते. हे आहे वाघनख, जे की चार बोटांमध्ये घातलं होतं, अं, घातलं जात होतं. शिवाजी महाराज आणि त्यांचे जे भरपूर मावळे होते त्यांनी याचा उपयोग करत होते. इथे लिहिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही सरदार अफजल खानाच्या युद्धात वापरलं. जे अफजल खानाचं जे झाला होता तर त्यावेळेस हे शिवाजी महाराजांनी वापरलं होतं. त्याच्यानंतर हे आहे नाय नायर तलवार. ही दक्षिणात्य तलवार आहे. प्रामुख्याने मंदिराच्या पुजारी वापरत होते. जे मंदिराचे पुजारी आहेत त्यांच्यावर कधी हल्ला वगैरे होत होता त्या टाइमला हे वापरत होते. त्यानंतर आहे ही विजयनगर कट्यार. ही जी आहे ती कट्यार आहे. आणि त्याचनंतर हे महाबली शहाजी राजा भोसले या ट्रस्टने हे केलेलं आहे सगळं. हे आहे चिलखत. त्याच्यानंतर हे आहे शस्त्रास्त्र आणि हे बाजूला जे आहे ते बाजूबंद आहेत. तर त्याचनंतर ही आहे बंदुके. बंदुके वापरल्या जात होती. आणि इथे आहे जंबिया, म्हणजे आठ ते दहा इंचाची राहत होती. इराणी लोकांच्या पारंपरिक याच्यामध्ये यूज करत होती. त्यानंतर हे आहे ख खंजराली. खंजराली म्हणजे अं, दुधारी पाते किंवा बोटांच्या संरक्षणासाठी.
हा मराठा तोफ आहे, महाराजांच्या काळामध्ये तयार झालेली ही वाली तोफ. त्याच्यानंतर ह्या बघू शकतो आपण, ह्या मुघल काळामध्ये अलीकडच्या साईडच्या ज्यांना परज नाही त्यावाल्या ह्या मुघल तलवारी आहेत आणि ह्या मराठा तलवारी आहेत. आणि हे तेगा तलवार हे शीख लोकांकडे वापरले जायचे, शीख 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 लोक याचा वापर करायचे.
अच्छा.
हे पण तलवारीचे प्रकार आहेत. समोर धनुष्यबाण आहे हा वाला.
हे धनुष्यबाण म्हणून तेव्हा वापरलं जात होतं ना.
हा धनुष्यबाण शिकारीसाठी वापरला जायचा आणि युद्धामध्ये पण वापरला जायचा. यांना वेगवेगळ्या प्रकारचे वरच्या साईडचे नोक आहेत, टोक आहेत, ते पाहू शकतो.
तो काय आहे?
ही गुप्ती, ह्याला हिडन हिडन वेपन पण म्हणतात, हिडन वेपन म्हणतात त्याला.
अच्छा, हिडन वेपन म्हणजे म्हणजे जर एखादा अचानक जर काही अटॅक झाला तर.
म्हणजे हा काठीसारखं असायचं, त्याच्या मधामध्ये ही जी पात्याची असते ना, ते पाता असायचं मधामध्ये काढले ज्यावेळेस रात्रीच्या काळात, संध्याकाळच्या काळामध्ये पण म्हणजे हा फिरण्यासाठी वगैरे हा ते वापरलं जायचं.
हा. अच्छा, म्हणजे रात्री वगैरे का समजा अचानक जर कुठे हलमा काही हमला वगैरे झाला तर त्या टाइमला ते वापरलं जातं.
ही कत्ती तलवार हे आहे, आणि त्यात कत्ती कत्तीचाच प्रकार आहे हा पण.
कत्ती तलवार, आद्यात कत्ती. कत्ती म्हणजे आपल्याला मारायला कोयत्यासारखं असतात.
हा हे राजपूत तलवारी आहेत.
अच्छा, तिकडे येणार का? बंदुकांचे साहित्य म्हणजे बंदूक साफ वगैरे करण्यासाठी सगळे साहित्य वापरलं जातं.
ही जी आहे ना ही बारूददानी आहे, ही लोह्याची बारूददानी आहे आणि ही जी आहे ती चामड्याची बारूददानी आहे.
अच्छा.
बारूद ओली नाही व्हायला पाहिजे याच्यासाठी दोन्ही पण आहे बारूद याच्यात ठेवायची.
अच्छा.
आणि हे जे आहेत हे हे पलीकडे साईडला जबरदंड आहे आणि बंदुकीच्या साईडला याला संगीन म्हणतात. ही संगीन, संगीन बंदुकीच्या समोर असायची.
अच्छा. अच्छा. अच्छा.
कुकरी, खंजरीचा प्रकार वगैरे.
ह्या तोफला बांगडी तोफ असे म्हणतात. हे एक एक पार्ट जोडून बनवलं म्हणून याचं नाव बांगडी तोफ आहे.
अच्छा, कशापासून बनलेली?
हे एक एक पॉईंट जोडले ना म्हणून ह्याला बा- पोलादी तोफ, हा
हा, लोखंडाची पोलादी ना? अच्छा.
बांगडी तोफ असं म्हणतात.
हा,
ज्या गोष्टी आहेत त्या दोन्हीचा वापर आपल्याला इथे दिसतो. आणि जी रचना आपण बघतो इथे, तर तीन युटेन्सिल्स जे आहेत ते आपण घरगुती वापरासाठी ज्या प्रकारे करतो, तर इथे आपल्याला इंग्रजीमध्ये टाईप केलेल्या प्लास्टरवरती जे आहे आपल्याला दिसतं की प्लांट स्टॉक मटेरियल्स जे आहे ते आपल्याला इथे दिसतं.
हां.
तर हा स्टॉक जे आहे तो लाकडांसाठी ठेवण्यासाठी किंवा काही अडचणीच्या काळामध्ये ठेवण्यासाठी तोही पार्ट राहतो.
हां.
प्लस त्याचे देवळे बनवण्यात आलेले आहेत. कदाचित ते इन्स्टंट जे काही लागलेलं आहे जाता जातीला जे काही आहे, कदाचित चप्पल ठेवण्यासाठी आपण विचार करतो.
हां.
नमस्कार. आ जसं नंदगिरी किल्ल्यावर दिनांक एक फेब्रुवारीपासून चार तारखेपर्यंत चार फेब्रुवारीपर्यंत किल्ल्यावर ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन आहे.
म्हणा होय हो. म्हणा.
विशेष सांगण्याचे म्हणजे हे अ, शिवकालीन शस्त्र आहे, जे की शिवाजी महाराजांच्या युद्धात वापरल्या गेलेलं आहे. अ, चारशे ते पाचशे वर्षाखालचे शस्त्र आहेत आणि जवळपास आमच्याकडं साडेतीनशे शस्त्र आणलेले आहेत दाखवण्यासाठी व आणि किल्ल्यावर अ, फोटो प्रदर्शन पण आहे. आणि आज संध्याकाळी साडेपाच वाजता दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजता किल्ल्यावर संगीत आहे. आणि उद्या विशेष सांगायचं म्हणजे साडेपाच वाजता किल्ल्यावर अ, शिव व्याख्यान आहे, जे की अ, देशमुख सर म्हणून आहेत, त्यांचं थ्रू होणार आहे. ते पण खूप छान प्रोग्राम आहे. किल्ल्यावर तुम्ही अवश्य या. स- सगळ्या नांदेडकरांना मी आवाहन करतो की त्यांनी आवर्जून किल्ल्यावर भेट द्या. विद्यार्थी, महाविद्यालयाचे सर्व अ, विद्यार्थ्यांना बी मी सूचित करतो की त्यांनी या.
हे कधीपर्यंत आहे?
हे चार फेब्रुवारी पर्यंत आहे.
चालेल.
अ, सकाळी अ, ह्याची वेळ आहे सकाळी दहा पासून ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत आहे. नंदगिरी किल्ला, नांदेड.